आजच्या स्वार्थी युगामध्ये प्रत्येकजण आपापल्या हक्कासाठी भांडत असतो, परंतु फार कमी लोकांना आपल्या कर्तव्याची जाणीव असते. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे नागोठणे येथील वाहतूक पोलीस ठाण्याचे पोलीस नाईक श्री दीपक चव्हाण वाकण फाटा येथे ड्युटीवर असताना रस्त्यावरती पडलेल्या खड्ड्यामध्ये टाकलेली खडी इतस्ततः पसरलेली त्यांना पाहावयास मिळाली. नेहमी चालू असलेली वाहतूक लक्षामध्ये घेता या खडीमुळे काही अपघात होण्याचा संभव लक्षात घेता श्री दीपक चव्हाण यांनी स्वतःहून ती खडी सारखी करून रस्ता व्यवस्थित केला. त्यांचे हे कार्य पाहून आमच्या टीमने त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, तेव्हा पोलीस नाईक श्री दीपक चव्हाण म्हणाले की मी माझं कर्तव्य करत आहे. प्रत्येकाने या दीपक चव्हाण यांच्यापासून काहीतरी धडा शिकण्याची गरज आहे. सामान्य नागरिकाच्या जीवाशी काळजी घेणारे पोलीस हवालदार दीपक चव्हाण यांना मनापासून सलाम.
मी सध्या उभा आहे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सतरा आणि आत्ताचा सहासष्ट वरती. माझ्या मागे पाहू शकता मोठ्या प्रमाणामध्ये गाड्यांची वर्दळ सतत या महामार्गावरती चालू असते आणि हा महामार्ग चौपदरीकरणाच्या मार्गावरती गेली दहा वर्षापासून आहे. मात्र अद्यापपर्यंत त्याचं काम प्रगती पथावरती आहे असं आपण म्हणू देखील शकत नाही. याच महामार्गावरती असंख्य खड्डे पडलेले आहेत आणि त्या खड्ड्यांमुळे नागरिकांना आपला जीव मुठीत देऊन प्रवास करावा लागतो. मात्र त्यालाच अपवाद ठरले आहेत चव्हाण. आपण अधिक माहिती घेऊया चव्हाणांकडून. चव्हाणांनी काय कार्य केलं ज्यांची चर्चा सध्या सोशल मीडियावरती आहे. सोशल मीडियावरती चर्चा त्यांची का आहे त्यामागचं कारण मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामागचं कारण एकच आहे की आपण माझ्या मागे जो पाहताय हा रस्ता आणि ह्या रस्त्याला तिथे जो खाली जो खड्डा पडलेला आहे हा खड्डा त्यांनी स्वतः बुजवलेला आहे. त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये न येता एक सामान्य नागरिक म्हणून, एक सार्वजनिक आपली जबाबदारी म्हणून त्यांनी स्वतः ड्युटीवर असताना, वर्दीवर असताना हा जो खड्डा आहे माझ्या मागे आपण पाहू शकता तो बुजवला आहे. आणि तो खड्डा का बुजवला हे आपल्याला माहितीच आहे, आपण हे त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. आपल्यासोबत आहेत चव्हाण, पोलीस नाईक चव्हाण. चव्हाणजी, तुमचं नमस्कार. महाराष्ट्र वेब न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण अत्यंत खूप चांगलं काम केलेलं आहे आणि जनतेला एक नवीन प्रेरणा आपण या कामातून दिलेली आहे.
नमस्कार साहेब.
सर्वसामान्य जनतेने खऱ्या अर्थाने अशा पद्धतीमध्ये जर काम केलं तर आपल्याला कोणाची गरज देखील पडणार नाही. आपण काय सांगाल या कामाबद्दल?
सर, घटना अशी आहे की मी ज्या दिवशी ते खडी बाजूला करण्याचं काम केलं तो दिवस होता रविवार. रविवारचा दिवस असल्याने महामार्गावरचे खडी मोजवण्याचे जे कर्मचारी असतात त्यांची सुट्टी होती त्या दिवशी. रोडवरती पडलेली खडी, सुट्टीचा दिवस असल्याने कोणी कर्मचारी मिळणार नाही हे मला माहीत होते. त्यामुळे मी कुणाची वाट न बघता स्वतः म्हटलं आपण ती खडी बाजूला केल्यास एखादा बाईकस्वार पडून जखमी होऊन त्यांना दुखापत होऊ नये या उद्देशाने सर मी ती खडी बाजूला केलेली आहे. होऊ नये म्हणून
चव्हाण, आपण वारंवार असे सामाजिक काम करताय, तुम्हाला नेमकी प्रेरणा या कामासाठी कोणाकडून मिळते?
सर, या प्रेरणेकामी सर आमचे रायगड जिल्हा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री अनिल पारसकर साहेब तसेच आमचे रायगड जिल्हा वाहतूक शाखेचे प्रमुख श्री मनोज म्हात्रे सर हे आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात की आपले पोलीस कर्तव्य निभावत असताना सामाजिक कामही अशी बरीच असतात की ते आपण करू शकतो, की जे करण्या ते काम करण्यासाठी एखाद्या दुसऱ्याची वाट न बघता आपण वैयक्तिक केलं तर एखादी दुर्घटना टळून एखादा निष्पाप त्यात जखमी होण्यापासून वाचू शकतो. या वेळोवेळी मार्गदर्शन असते, त्यानुसार आम्ही सर करत असतो, त्यांच्या प्रेरणेनुसार सर करतो आम्ही कामं सर.
बरोबर, या तुमच्या उत्कृष्ट कार्यामुळे सोशल मीडियावरती तुमचं खूप भरभरून कौतुक होतं, याबद्दल काय सांगाल?
सर, ज्या पद्धतीने माझ्या कामाचे कौतुक आमचे वरिष्ठ अधिकारी श्री आमचे वरिष्ठ अधिकारी श्री पारसकर साहेब, त्यानुसार आमचे अधिकारी म्हात्रे साहेब यांचे मार्गदर्शन वेळोवेळी लाभत असते, त्यानुसार आम्ही काम करतो.
जनतेने जनतेने आपल्या सर्व या कामाचं खूप प्रशंसा केली, खूप कौतुक केलं. जनतेला आपण काय संदेश द्याल?
जनतेला मी एवढंच सांगू शकतो की कोणतेही काम आहे फक्त त्या विभागाशी संबंधित असणाऱ्या व्यक्तीनेच करावं असं काही नाही. कोणीही व्यक्ती ते काम पाहिल्याच्या नंतर हे माझेच काम आहे हे समजून केलं तर काय मोठी अनर्थ किंवा एखादी घटना ही टळू शकते.
आपल्यासोबत होते हे चव्हाण, अत्यंत उत्कृष्ट अशी कामगिरी त्यांची आहे. त्या संदर्भात आपण प्रतिक्रिया घेऊया. आपले पत्रकार या ठिकाणी आहेत ज्यांनी या सर्व प्रकाराला प्रकाशित केलं, या सर्व प्रकरणाला प्रसिद्धी दिली, ते बाबूसाहेब आपल्यासोबत आहेत. साहेब, तुम्ही काय सांगाल या कार्याबद्दल?
आजच्या ह्या अ, म, परिस्थितीमध्ये रस्त्याची अतिशय एवढी चुकीच्या पद्धतीने जे खड्डे वगैरे जे झालेली जे घटना आहेत आणि दैन्य अवस्था, या अवस्थेमुळे नागरिकांचे जीव धोक्यात आलेले आहे. वारंवार आम्ही लेखणी करतोय, वारंवार आम्ही जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न करत असताना सुद्धा ह्या प्रशासनाला का जाग येत नाही, तरी फार ह्या शोकांतिका आहे त्या गोष्टीची, एवढंच मी या ठिकाणी सांगेन.
अशा कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याबद्दल आपण काय सांगाल?
आता त्या अधिकाऱ्यांचा ह्यातमध्ये खरं तर वाटाच आहे आणि हे जे कर्तव्य आमचे अधिकारी आहेत यांनी खरोखर चांगलं पद्धतीचे काम केलं, त्यांचे मी कौतुक करतोय. आणि अशा अधिकाऱ्यांनी जर जागरूकतेच्या पद्धतीने जर काम केलं तर खरोखर या देशामध्ये, ह्या राज्यामध्ये आपल्याला सुख सुविधा उपलब्ध होतील.
धन्यवाद. तुमच्यासारखे जर पत्रकार या समाजामध्ये असतील, तुमच्यासारखे जर पोलीस अधिकारी या समाजामध्ये असतील तर खूप बरं होईल.
सर, आणखी मला दोन शब्द बोलायचं होतं
आपण अजून त्यांच्याकडे अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. नेमकं मला सांगा, हे कार्य करत असताना तुम्हाला कसं वाटलं?
सर. मी हे कार्य का केलं आहे, ह्या कार्य केल्यानंतर मला असं कधी जाणवलं नाही आहे की मी अशा पद्धतीने म्हणजे पूर्ण महाराष्ट्रभर फेमस होईन. या कामासाठी माझे श्री वरिष्ठ अधिकारी श्री विश्वासराव नांगरे पाटील साहेब यांनी ज्या पद्धतीने पोस्ट टाकली आणि माझ्या पाठीवरती शाबासकीची थाप टाकली आणि महाराष्ट्रातून मिळणाऱ्या असंख्य असे प्रतिसाद की ज्यांनी माझ्या कामाची वाहवा केली, या सर्वांचे मी मनापासून अभि म्हणजे आभार व्यक्त करतो की त्यांच्या ह्या कौतुकामुळेच मी भविष्यात अशा प्रकारे आणखीन चांगले काम करण्याची मला प्रेरणा मिळेल आहे आणि अशा पद्धतीने मी अनेक अजूनही चांगले काम करण्यासाठी मी सज्ज आहे, तेवढी मला बळ मिळालेलं आहे. मी आणखी चांगल्या पद्धतीने काम करेन सर.
धन्यवाद महाराष्ट्र वेब न्यूजशी आपण बोलल्याबद्दल. आपण पाहू शकतो असे जर कर्तव्यदक्ष अधिकारी या समाजामध्ये असतील, असे जर पत्रकार या समाजामध्ये असतील तर या समाजाला, या राज्याला, या देशाला प्रगतीपथापासून कोणी रोखू शकत नाही. ब्युरो जर्नलिस्ट धनराज कांबळेसह राज वैशंपायन, M V W news, Raigad.